सती उगाला आता आपल्याला कलयुगामध्ये प्रवेश करायचा म्हटल्यानंतर हिंदी मराठी चित्रपटातील गाण्यांच्या कार्यक्रमाकडे वळायचं आहे तत्पूर्वी त्याची म्हण आहे समुद्राचं मी डोंगरा चावळे येते का समयाची समुद्राचं मीठ डोंगरा चावळे येते का समयाची समया तुम्ही वृक्ष मी पक्षी आलो तुमच्या छायेशी नथा धुडकावून लावा कलावंताची हीच अपेक्षा आपल्या पवित्र चरणापाशी या अरे कोण आहे ना का नाही या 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 काय झाले हा हा ठीक आहे तर आपल्याला तरुण मध्ये असं म्हणत भारी बोलला माझ्या मनातलं बोलला आज काय माहितीये का आता आपल्या वही होतात आणि कुठपर्यंत आपण गावाचा गावगाडा हाकायचा आहे त्यापेक्षा तरुण मंडळीच्या ताब्यात दिला लागूया आपले बापुरा बोलून घेऊया लोक अस बायका पोर माता मातारी सगळे काय ठीक आहे यंदा तुझ्या आयला <laughs> कुणी ठेवली आईला कुणी ठेवली मला सांग घरदार वाटून घेतलं तुम्हाला वाटून घेतला आई वडिलांची झाली का नाही हा आई वडिलांची वडील कुणाकडे डाक्टरकडे आणि म्हातारी माझ्याकडे मग तू ठेवली का नाही अरे जेवाय खया म्हणला जेवाय बोंबर की जेवाय

दादा म्हणजे गेल्या वर्षी तुमच्या आमल्यान काय केलं तमाशा चालू असताना अरे तो वाऱ्यानं उडून गेला आणून दिला असं म्हणताय काजू कोण आहे का तमाशा ऐकण्या मरून तो आम्ही धोकाच नाही

नमस्कार मंडळी मला माझा परिचय तुम्हाला कळलाच असेल तरी तुम्हाला कळला नसेल तर माझा परिचय मी करून घेतो ह्या कराडिदा म्हणजे कराडचे राहित्या ठांगेवाला मलाच म्हणतात सकाळपासून मी टांगा घेऊन आलोय पण एक देखील गिरायक नाही एक देखील भवानी नाही पण माझ्या मित्राला बघून एक असं वाटवलं अंधार झाला की त्याला रात्र म्हणतात अंधार झाला की त्याला रात्र म्हणतात तांदूळ शिजरे की त्याला भात म्हणतात आयदाबाद ओळख महाराष्ट्र कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज आंबेडकर बाबा यांना जर कोण ओळखत नसेल तर त्याला हिजड्याची जात म्हणतात सकाळपासून आपण कांगा घेऊन येतो आलो पण अजून एक ही देखील गिरायक आलेला नाही थोडीफार ह्या चौकात वाट बघावी नसेल तर फुट्ट्याचा झालं पण टांग्याला आता गिराईक लागलं ला ला गरजेचं आहे कारण की टांगा जर चालला तर आपल्याला चार रुपये मिळतील आणि बोट पाणी आपलं चालल जर टांग्याला गिरायक ला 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 नाही लागलं ला। आणि एखादी ते सवारी आपण नाही सोडली तर आपला ये हात येळाचं पोट पाणी उपाशी मरण म्हणजे झालं जाऊया म्हणजे झालं

अरे म्हटलं अरे मोठं साहेब आहे काय म्हणलं तू एवढ्याला गाला काय म्हणलं त्याला मोठ साहेब आहे म्हणतो त्याला म्हटलं तरी काय तू काय रेखावण्या का, का मारून मारून मला केलं तू करा तुरेस माणूस दिसत अ त्याला तुला पैसे वाटत तुमतुन पाहिजे तू काय पावड म्हणा आता कळलं मला काय पाहिजे नव्हतं डोले ग नव्हतं ग तुमतून हा खर आहे ना नव्हतं डोले का नव्हतं हे ग तुझं ना तुझ्या आयला हे लिहि मुसलमान येऊ कुणी गेली म्हणजे माहिती मुसलमाना हे आणि हेला तू सांगितलं खारून कुणी असेल तुला माझ्या अरे ना मध्ये वाटत लागेल

लखन ठीका हा न क

नक्की तू कोण आहे म्हणजे तुम्ही ह्या कराड सेंटरला त्या कराड मध्ये तुम्ही नव्या दिसता नवीन आहे कोण आहे आम्ही थोडापासून या करार शहर मध्ये करार सिटी मध्ये जर माझं नाव विचारलं तर लहानापासून पासून सांगतात माझं नाव कोण आहे आणि तुम्ही लहानापासून मोठ्या पर्यंत ओळखल तू ओळखलं का मलाही नाही त्याचं नाव काय लहानापासून मोठ्या पर्यंत वळत देत कोण आहे तू वळत नाही मी मार खाल्ल्यापासून मी वळत नाही लहानापासून मोठ्यापर्यंत वळत नाही तुम्ही सिंगा धरूक नाही नाही का कामाशी पाजारता आहे मागा धरणाशी आम्हाला धोपावीस तू आहेस कोण म्हणजे मला तुम्ही वळखलं नाही नाही मग काय फरेकलं नाही

खायला जायचं नमस्कार पावलं आता कसा माणसासारखा बोललास कराड सिटी मध्ये तुम्ही नवीन दिसला तर म्हटलं तुमची थोडीफार टिंगल करावे गावच्या यात्रा बर त्याचा ठरवायचा तमाशा हा या कराड शहरातल्या आम्हाला नाही माहिती बर एक काम करा ती सेंटर वर म्हणलाय माझा टांगा लगेच राहू पण असाय माझ्या टांगेची घाट आहे आणि मी पॅसेंजर करण्याच्या घडत आहे पुढं बसणारा दहा रुपये बसणारा दहा रुपये हा आणि पाठी माग बसणारा पंच पंचवीस रुपये बकाईस्टीला पैसे घालण्यापेक्षा टाक्यानं जाऊया की तुम्ही फोडो बोलणार बसणार का पाठीमाग बसणार आणि माग बसणार माग बसणार तुम्ही माग बसणार किती पुढे बसणाऱ्याला पंचवीस रुपये हा आणि माग बसणाऱ्याला दहा दहा रुपये हे काम करू एवढं काय आमच्या एवढं पैसे आपलं माग बस गरीब माणसं आहे आण खाऊन दिवस काढतोया पुढे बसलेला किती दहा रुपये

तिसरा माणूस बसता कामाचा तिसरा माणूस बसता कामा नाही दोघांनी पेशंट टांगा केलाय आम्ही दोघ टँक बसणार तिसरा माणूस घ्यायचा नाही अरे जर माणूस बसला तर तुझ्या आईला घोडा लावला तो टँक्याचा टांग्याच काढू सुरवून दुसरा टांगेला घोडा लावला तुमच्या लक्षात आलं बसू अजून एकदा द्या पुढं बसणार आला पंचवीस रुपये पाठी बसणार पाठीमाग बसणार दहा दहा रुपये तुम्ही पाठीमाग बसणार का पुढं बसणार माग बसणार ठरला व्यवहार दहा मागच्या दाणक्याला का तुझी भावकी मी दिवस त्याला अरे तस नाही जरा ओढा जुना झालाय टांगा जुना झालाय टांगा हलतोय पाठीमागच्या दाणक्याला झाला म्हणजे तुम्ही पडायचा अरे हा खोरा टांग्याच वस्तू तर माझा मार्च नव्हतोच टांग्याचा अरे बाबा धरधरीचा रस्ता टांगा पेशेल माणसं दोन पाटी माग बसणार आला 10000 रुपये घोडा बसणार आला वीस रुपये टांग्यात काबरतो बसा बसला टांग्यातच बसा लगे चालू खुश हे अरे सेटकट असेल सेटकट अरे आई मी पाय उचला जो तो दवरगवला खरखर खटा गग आवाज सायला चला अरे टांग्याचे पैसे तर देऊन जा कस पैसे आपलं काय ठरलं होत माणसं दोन पुढे बसणारे माग बसणार दहा रुपये आम्ही कुठे बसलो होतो माग तू कुठे बसलो होत मग कशाला आहे का हाय बसल आमच्या दोघांच मी वीस रुपये तुम्ही बसला होता मागं हां मी बसलो बस तो फुडं तेवढं बसणार आला पंचवीस रुपये चीस रुपयाची मागं बसणार आला द हजार रुपये आमच्या दोघंचं वीस रुपये कट करून घे राहिलेलं पाच रुपये दे आमचा मला एक सांग जर मी टांग्यात बसलो नसतो तर हा टांगा हाणायला कोणी दगडाला आणायचा होता असं आई हालाची खाली उतरायचं दगडानं गोडा हणायचं माझं मला पैसे टांक्याचं दिले तर बरोबर आहे आमचा मला सांग तां थोड्या वसनाला पंचवीस रुपये मागे बसणार हजार रुपये आपल्या दोघा झाले किती वीस रुपये राहिलेलं पाच रुपये म्हणजे राहिलेलं पाच रुपये तुला द्यायचंय मला मी ह्या कराड शेता म्हैब्या टांगवाला म्हणतात तुला असू नाही माझा रासू तुला कशी तुला कशी टांग लावायची मला चांगलं कळत पाचशेच पाच पाचशे नाही जर वसूल केलं तर हा म्हैफ्या टांगेवाला नमस्कार नमस्कार आता कसा ओढ बोल पाव का मग आता कसं ओढ बोलला गावच्या यात्रा भाव ना मला एक सांगा तुम्ही कराड शेट्टी मध्ये नवीन आहे तुम्हाला जायचं आहे कुठं आम्हाला तमाशा ठरवायचा आहे आम्हाला कराड केंद्राला तमाशा जिथे असते ना आम्हाला तमाशा म्हणजे तुम्हाला तमाशा ठेवायचा आहे मग काय काळजी करता या तमाशाच्या ठिकाणी तुम्हाला येतो पण एक काम करावं लागेल काय आता जर हे टांगा मी तो उभा करून राहिला तर माझ्या शे पाचशे रुपये फुटणार आहे की नाही मग तुम्ही जर मला एक पाचशे रुपये जर देत दे दे असाल तर तुम्हाला मी तमाशा ठरवून तमाशाच्या तमाशा ठिकाणी पोहोचवून मारल्याबद्दल तुला हजार रुपये देतो पण तमाशा चांगला ठरवून दे तमाशा एक नंबर आहे कुणाचा काय सांगायचं तुम्हाला मग सम्राट तानाजी भोसले वागेरकर लोकनाट्य तमाशे मंडळ एक नंबर तमाशा आहे त्याला त्या देखील का कार्यक्रम आता नेहरी मध्ये चालू आहे नेहरी मुक्कानं चालू आहे त्याचा तुम्हाला लिहितो त्यांचा कार्यक्रम धावतो आणि तुमची काय ती सुपारी ठरवा आणि तुम्ही कार्यक्रम ठरवणार पण आधी पाचशे द्या तुला चोख देऊ गे पैसे सुद्धा पाचशे दे बाप भाऊ जाऊ दे गेला तर गावाचं पैसे जातील पण गावाला तमाशा मिळतोय पण तमाशा चांगलं पाहिजे तमाशा एक नंबर तमाशाचा नाच करा नाही कलाभूषण तानाजी भोसले वागेकर वक सम्राट लोकनाट्य तमाशा मंडळ निवरी हो मध्ये चालाय मला पाचशे द्या पाचशे चल तुला संडासाठी चला तुम्हाला गावतो विद्यातलं माझं शेती बंद पडले